मी एका 30 वर्षाच्या विधवा बाईसोबत लग्न केलं होतं, जी एक नर्सही होती. मला वाटले होते की ही माझ्या आईची चांगली काळजी घेऊ शकेल. लग्नाच्या पहिल्याच रात्री माझ्या आईची तब्येत खूप बिघडली. त्यावेळी माझ्या बायकोने मला आईच्या खोलीतून बाहेर काढलं आणि ती स्वतः आईसोबत त्या खोलीत एकटीच थांबली आणि खोलीचा दरवाजा आतून बंद केला. जेव्हा काही वेळाने माझी बायको आईच्या खोलीतून बाहेर आली तेव्हा माझी आई अगदी ठीक झाली होती, परंतु माझी बायको तर इतकी थकून गेली होती की तिला व्यवस्थित चालता सुद्धा येत नव्हतं. या गोष्टीने मी खूपच हैराण झालो होतो की एकीकडे माझी आई अगदी नॉर्मल होत चालली होती तर दुसरीकडे माझ्या बायकोची अवस्था खूपच वाईट होत होती. यामागचं रहस्य जाणून घेण्यासाठी एके दिवशी मी आईच्या खोलीत लपून बसलो. तेव्हा त्या खोलीत मी जे काही बघितलं ते बघून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली, कारण माझी बायको तर माझ्या आईसोबत. माझं नाव दीपक आहे आणि ही माझ्या आयुष्यातील अशी घटना आहे की ज्याच्यामुळे माझं संपूर्ण आयुष्य बदललं होतं. मी एक श्रीमंत माणूस होतो. माझ्याकडे पैशांची काहीच कमतरता नव्हती आणि माझी आई आजारामुळे अंथरुणाला खिळली होती. ती स्वतःहून कोणतंच काम करू शकत नव्हती आणि आईमुळेच मी सतत टेन्शनमध्ये असायचो, कारण आईची काळजी घेण्यासाठी मी एखादी नर्स किंवा एखादी मोलकरीण बाई ठेवली तर ती 2-3 दिवसातच काम सोडून पळून जायची. इतकंच नाही तर मी त्या बाईंना खूप चांगला पगार देखील देण्याचं कबूल करायचो, परंतु तरी देखील त्या पैसे न घेताच पळून जायच्या. 15 दिवसांपेक्षा जास्त या घरामध्ये कोणीच टिकत नव्हतं. माझ्या आईचा स्वभाव खूप हट्टी आहे हे तर मला माहीत होतं, पण आता तर ती अंथरुणाला खेळली होती आणि अशा अवस्थेत ती त्यांना असं काय सांगायची की त्यात पैसे न घेता काम सोडून पळून जायच्या. त्यांचं असं म्हणणं असायचं की जर आम्हाला कोणी 10 लाख रुपये जरी दिलेत ना तरी देखील आम्ही या बाईसोबत राहू शकत नाही, आम्हाला हे काम करता येणार नाही. या गोष्टीने मला खूपच टेन्शन आलं होतं, कारण मी कामासाठी दिवसभर घराबाहेरच असायचो आणि त्यामुळेच मला आईची नीट काळजीही घेता येत नव्हती. प्रत्येक वेळी माझ्या आईला एका अशा माणसाच्या आधाराची गरज होती जो 24 तास तिच्या मदतीला उभा असेल, जो तिला वेळोवेळी पाणी देईल, तिचे कपडे बदलेल आणि अशी तिची हजारो कामे होती. मला हे स्वतः करणं शक्य नव्हतं. माझा एक मोठा भाऊ होता आणि त्याचं लग्न झालं होतं आणि त्याला 2 मुलंही होती, पण तो त्याच्या आयुष्यात अगदी व्यस्त होता आणि तसंही माझ्या आईला त्याच्या घरी राहणं आवडत नव्हतं, कारण त्याची बायको माझ्या आईची नीट काळजी घेत नसे. माझ्या मोठ्या भावाने फक्त 1 वर्ष माझ्या आईला त्याच्यासोबत ठेवलं होतं, परंतु त्या एका वर्षामध्ये त्याचं लग्न अगदी घटस्फोटापर्यंत येऊन पोचलं होतं.
आणि त्यामुळेच त्याने आईला पुन्हा परत माझ्याजवळच पाठवलं आणि यामुळेच मला आता खूप टेन्शन आलं होतं. खरं तर माझं देखील लग्न झालं होतं, परंतु लग्नाच्या 5 वर्षानंतरच माझ्या पत्नीचा मृत्यू झाला. या 5 वर्षांमध्ये आम्हाला काहीच मुलंबाळही नव्हते आणि त्यामुळेच माझी आई सतत माझ्या बायकोला टोमणे मारायची आणि आईच्या सततच्या टोमण्यामुळे माझी बायको सतत आजारी राहू लागली. खरं तर मला माहीत नाही की तिचा मृत्यू कशामुळे झाला, परंतु एके दिवशी जेव्हा मी कामावरून घरी आलो तेव्हा तिचा मृत्यू झाला होता. सगळ्यांना असंच वाटायचं की एखाद्या आजारामुळे माझ्या बायकोचा मृत्यू झाला होता, परंतु मला माहीत होतं की माझ्या बायकोच्या मृत्यूला जबाबदार माझी आईच आहे. माझ्या आईने असं काहीतरी तिला सांगितलं होतं की ज्यामुळे तिचा मृत्यू झाला होता. आईने तिला काय सांगितलं होतं कुणास ठाऊक. आमचा एक फॅमिली डॉक्टर होता जो माझ्या मामांचाच मुलगा होता आणि त्याला माझ्या आईचा स्वभाव चांगलाच माहीत होता. माझी आई त्याला स्वतःच्याच मुलाप्रमाणे जीव लावायची, कारण की त्याची आई या जगात नव्हती. माझ्या बायकोचे उपचार आम्ही याच डॉक्टरकडून घेत होतो जो माझ्या मामांचाच मुलगा होता. पण त्यानेही आईच्या भीतीने माझ्या बायकोच्या आजाराचे निदान स्पष्टपणे सांगितले नाही. माझी बायको माझ्या आईच्या या स्वभावाला खूपच कंटाळली होती आणि म्हणूनच ती खूप लवकर हे जग सोडून निघून गेली. त्याचवेळी मी पण ठरवलं की मी आता दुसरं लग्न करणार नाही, परंतु आता मी देखील मजबूर झालो होतो. जवळजवळ 15 ते 20 नर्स मी आईसाठी ठेवल्या होत्या, परंतु त्यातली एकही बाई महिनाभर देखील आमच्या घरात टिकली नव्हती. मी एक दिवस जरी कामावर गेलो नाही तर माझं हजारोंचं नुकसान व्हायचं. आणि त्यातच माझ्या मित्राने मला एक स्थळ सुचवलं. त्याने मला सांगितलं की हे स्थळ तुझ्यासाठी अगदी योग्य आहे, तुला काळजी करायची काहीच गरज नाही, तू फक्त हो म्हण. तेव्हा मी त्याला सांगितलं की असं कसं डायरेक्ट हो बोलू, पहिले मला त्या स्थळाबद्दल सविस्तर माहिती दे, मुलगी कोण आहे, कशी आहे, माझ्या आईसोबत ती राहू शकेल का, हे सर्व मला सांग, तरच मग मी या स्थळाचा विचार करेल. तेव्हा माझा मित्र मला सांगू लागला की त्या मुलीचं वय 30 वर्ष आहे आणि तू तर आता 40 वर्षांचा झाला आहेस. त्या मुलीचं पहिलं लग्न झालं होतं, परंतु तिचा नवरा आता या जगात राहिला नाही आणि त्यामुळे ती आता विधवा आहे. मला हे नातं काही जगावेगळं वाटत नव्हतं, कारण की मी देखील आता 40 वर्षांचा होणार होतो आणि मी अशा कोणत्याच मुलीसोबत लग्न करू इच्छित नव्हतो की जी वयाने माझ्यापेक्षा अर्धी असेल. मला कोणाचंही आयुष्य खराब करायचं नव्हतं. मला असं वाटायचं की जर मी एखाद्याचं आयुष्य खराब केलं तर त्याचा परिणाम माझ्या व्यवसायावर होईल आणि माझं नुकसान होईल. त्यामुळेच मला कोणाचंही आयुष्य खराब करायचं नव्हतं. इतकंच नाही तर मी माझ्याकडे काम करणाऱ्या लोकांना त्याच्या मेहनतीपेक्षा जास्त पैसे देतो, जेणेकरून त्यांनी मला नेहमी आशीर्वाद द्यावा. परंतु इथे माझी आई काय करत होती हे तर त्या परमेश्वरालाच ठाऊक.
मी इतके सारे जास्त पैसे देऊन सुद्धा कोणीही माझ्या आईची काळजी घ्यायला तयार नव्हतं. माझ्या मित्राने मला सांगितलं की ती मुलगी आमच्याच परिसरात राहते. माझ्या बायकोची तिच्यासोबत चांगलीच ओळख आहे. ती दिसायला खरंच खूप सुंदर आहे. तिला बघून ती एक 30 वर्षांची विधवा बाई आहे असं कोणीही म्हणणार नाही. यावर मी त्याला म्हणालो की हे सगळं तर ठीक आहे, पण तुला तर माझ्या आईबद्दल सर्व माहिती आहे. यावर माझा मित्र म्हणाला, हो, मला तुझ्या घरच्या परिस्थितीबद्दल सर्व काही माहीत आहे. त्यामुळेच मी तुझ्यासाठी एक असं स्थळ आणलं आहे की जे तुझ्यासाठी सगळ्या बाजूने अगदी योग्य आहे. ती मुलगी एक नर्स आहे जी तुझ्या आईची अगदी व्यवस्थित काळजी घेईल. तुझ्या आईचं वय आता खूप जास्त झालं आहे आणि ती आता अंथरुणावरून उठू देखील शकत नाही. त्यामुळे घरामध्ये एक अशी व्यक्ती पाहिजे जी ना फक्त तुझ्या आईची काळजी घेईल, तर अगदी डॉक्टरांची गरज पडली तर स्वतः सर्व काही करू शकेल. तू एक श्रीमंत माणूस आहेस आणि ती एक 30 वर्षांची विधवा आहे. त्यामुळे तिचे आई वडील त्या स्थळासाठी लगेचच होकार देतील. तू फक्त हो बोल, मग आपण या नात्याबद्दल पुढे चर्चा करूया. मी मनातल्या मनात विचार करू लागलो की माझा मित्र जे बोलतोय ते अगदी बरोबर आहे. मी लग्न करायला पाहिजे, कारण माझ्याकडे खूप पैसा होता आणि जर या नात्याने त्या मुलीचं आयुष्य चांगलं होणार असेल तर काय हरकत आहे. मग मी माझ्या मित्राला सांगितलं की तू या नात्याबद्दल पुढे चर्चा कर. आणि मग त्यानंतर माझा मित्र त्याच्या बायकोला घेऊन माझं नातं घेऊन त्या मुलीच्या घरी गेला. माझ्या मित्राने त्या मुलीच्या कुटुंबाला माझ्याबद्दल सर्व काही सांगितलं. फक्त माझी आई किती रागीट आहे, किती हट्टी आहे हे सांगितलं नाही. आणि मग त्यांनी देखील लग्नाला होकार दिला. काही दिवसांनीच आमचं लग्न झालं. त्या मुलीचं नाव पल्लवी होतं. ती दिसायला खरंच खूप सुंदर होती. तिच्याकडे बघून असं कोणीही म्हणू शकत नव्हतं की ही 30 वर्षांची बाई आहे. आमच्या लग्नाची पहिली रात्र होती. मी तिच्यासाठी एक गिफ्ट घेतलं आणि ते गिफ्ट तिला देणारच होतो की इतक्यातच माझी आई जोरात ओरडली, जोरजोरात आवाज देऊ लागली. आई अशी आवाज देत होती जशी काय तिची आता शेवटचीच वेळ आली आहे. मी उठलो आणि आईच्या खोलीकडे निघालो. मी विचार केला की ही नवीन नवरी आहे, त्यामुळे हिला पहिल्याच दिवशी आईच्या खोलीत पाठवणं बरं वाटत नाही. पण मी निघतच होतो की इतक्यातच माझी बायको मला म्हणाली की तुम्ही थांबा, मी जाते. असं बोलून ती आईच्या खोलीत गेली. खूप वेळ झाला तरी ती आईच्या खोलीतून अजूनही बाहेर आली नव्हती. मी तिची वाटच बघत होतो. वाट बघता बघता 2 तास उलटून गेले, तरी देखील माझी बायको आईच्या खोलीतून बाहेर आली नव्हती. मी जाऊन आईच्या खोलीचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला तेव्हा मला आश्चर्याचा मोठा धक्का बसला, कारण की दरवाजा तर आतून लावलेला होता आणि हा दरवाजा माझ्या बायकोनेच लावला होता, कारण माझ्या आईला तर अंथरुणावरून उठता देखील येत नव्हतं. मी विचार केला की हा नक्की काय प्रकार आहे.
आज आमच्या लग्नाची पहिली रात्र होती आणि माझी बायको माझ्या आईच्या खोलीमध्ये तिच्या पायाजवळ झोपली होती. ती अशा प्रकारे झोपली होती की तिला दरवाजा ठोठवण्याचा आवाज देखील ऐकू आला नाही, की माझ्या कोणत्याच प्रश्नाची ती उत्तरं देत नव्हती. ही खरंच खूप धक्कादायक गोष्ट होती. शेवटी कंटाळून मी माझ्या खोलीत आलो आणि माझ्या बेडवर बसून राहिलो. माझ्या बायकोला देखील हे समजायला हवं होतं की आज तिच्या लग्नाची पहिली रात्र आहे, त्यामुळे तिला माझ्या खोलीत परत यायला पाहिजे होतं. रात्रीचे जवळजवळ 2 वाजले होते तेव्हा मला माझ्या आईचा आवाज ऐकू आला. माझी आई माझ्या बायकोसोबत बोलत होती. थोड्या वेळाने माझी बायको त्या खोलीतून बाहेर आली. मी आईच्या खोलीत जाऊन बघितलं तर माझी आई अगदी नॉर्मल झाली होती. ती अगदी आरामात झोपली होती. मी माझ्या बायकोला विचारले की काय झालं, सगळं काही ठीक तर आहे ना? तर माझी बायको म्हणाली की तुमच्या आईची तब्येत खूपच खराब झाली होती. मोठ्या मुश्किलीने मी त्यांच्यावर उपचार केले आणि त्या आता ठीक आहेत. त्यावर मी माझ्या बायकोला म्हणालो की तुझे खूप खूप आभार. खरं तर आज आपल्या लग्नाची पहिली रात्र होती आणि तुला हे सर्व करावं लागलं. यावर माझी बायको म्हणाली की हे सर्व माझं कर्तव्यच आहे आणि या सर्व गोष्टींची मला आधीच कल्पना होती, त्यामुळे माझी काहीच तक्रार नाही. पण मी आता खूप थकली आहे आणि मला आता झोपायचं आहे. मग मी तिला म्हटलं की ठीक आहे. मी सकाळी लवकर उठून माझ्या कामाला जायचो. सकाळी उठल्या उठल्या मी माझा नाश्ता बनवायचो आणि कामाला जायचो. खरं तर आता माझ्या घरात एक बाई आली होती, पण मी विचार केला की ती तर बिचारी पहाटे 3 वाजता झोपली आहे आणि इतकी वर्ष तर मी स्वतः माझ्यासाठी नाश्ता तयार केला आहे, मग आणखी एक दिवस केला तर काय फरक पडतो. मी नाश्ता बनवला आणि माझ्या कामाला निघून गेलो. थोड्या वेळाने माझ्या बायकोचा मला फोन आला. तिने मला विचारलं की तुम्ही कामाला गेलात का? त्यावेळी मी तिला म्हटलं की हो. मग तिने पुढे विचारलं, मग तुम्ही किती वाजता कामावरून परत येणार? कदाचित तिला मी कामावरून परत येण्याच्या वेळेवर जेवण बनवायचं होतं आणि तसंच घडलं. ती पूर्ण घराची जबाबदारी अगदी व्यवस्थितपणे पार पाडत होती. मी घरी आल्यानंतर माझ्या बायकोने मला एक विचित्र गोष्ट सांगितली. ती सांगू लागली की दुपारी एक बाई आपल्या घरी आली होती. तिचं असं म्हणणं होतं की तिचे 7,000 रुपये बाकी आहेत. याआधी ती या घरातच काम करत होती आणि तुमच्या आईने तिच्यासोबत खूपच वाईट व्यवहार केला आहे. तिला 7,000 रुपये दिलेत. मी या बाबतीत सासूबाईंना विचारलं तर त्यांनी देखील सांगितलं की हो, ही बाई इथे काम करत होती, परंतु जाताना ती बाई काहीतरी विचित्रच बोलत होती. ती बोलत होती की तू इथे एक आठवड्यापेक्षा जास्त दिवस राहू शकत नाहीस. तू तर या घराची सून आहेस. या घराची सून झाल्यामुळे तू स्वतःला एक प्रकारे जेलमध्ये अडकवलं आहेस.
त्या बाईचं हे बोलणं मला जरा विचित्रच वाटत होतं की ती बाई असं का बोलून गेली. त्यानंतर मला आठवलं की ती या घरात काम करणारी शेवटची बाई होती, जी तिचे पैसे घ्यायला विसरली होती आणि पैसे न घेताच पळून गेली होती. मी माझ्या बायकोला म्हणालो की अशा लोकांकडे लक्ष देऊ नकोस. खरं तर आम्ही तिला कामावरून काढून टाकलं होतं. संध्याकाळी मी माझ्या बायकोला तिच्या माहेरी घेऊन जाणार होतो, परंतु माझ्या आईने त्यासाठी नकार दिला. त्यावर मी माझ्या आईला सांगितलं की फक्त 2 तासासाठी तिला घेऊन जाणार आहे आणि पुन्हा आपल्या घरी परत आणणार आहे. मी तिला पूर्ण रात्र तिथे ठेवणार नाही. यावर माझी आई म्हणाली की त्या 2 तासांमध्ये मला काही झालं तर? आणि मग यावरून मी माझ्या आईसोबत वाद घालू लागलो. तर माझी बायको म्हणाली की ठीक आहे, मला नाही जायचं माझ्या माहेरी, सासूबाई अगदी बरोबर बोलत आहेत, या 2 तासात काहीही होऊ शकतं. आणि माझी बायको ही अगदी नॉर्मल पद्धतीने बोलत होती, तिला कोणत्याच गोष्टीचा राग आला नव्हता. माझ्या बायकोचं हे बोलणं ऐकून मला बरं वाटलं. मी तिला म्हणालो की ठीक आहे, मी तुला पुन्हा कधीतरी तुझ्या माहेरी घेऊन जाईल, परंतु यावेळी मला माफ कर. यावर माझी बायको म्हणाली की काही हरकत नाही. त्यानंतर रात्री तिने मला जेवण दिलं आणि ती झोपून गेली. जेवल्यानंतर मला सवय होती की मी संपूर्ण घरात एक फेरी मारायचो. फिरता फिरता मी आईच्या खोलीत गेलो तर आई जागीच होती. मी आईला विचारलं की आई, तुला सुनबाई पसंत आली की नाही? तर माझी आई मला म्हणाली की हां ठीक आहे. आणि मग मी असंच इकडे तिकडच्या गप्पा मारू लागलो, कारण की मला झोप येत नव्हती. तर माझी आई मला सांगू लागली की मला झोप येत आहे, तू पण जाऊन झोप, तुझ्या बायकोला वेळ दे, कारण तू तिला या घरात मोलकरीण म्हणून आणलेलं नाहीस. ती दिवसभर बिचारी कामच करत असते, त्यामुळे तिला देखील थोडा वेळ देत जा, तिच्या पण काहीतरी इच्छा अपेक्षा असतीलच ना. आईचं बोलणं ऐकून मी ठरवलं होतं की मी तिच्या जवळ बसेल आणि तिला विचारेन की तुला काही हवंय का, परंतु ती तर आधीच झोपून गेली होती आणि असेच दिवस भराभर चालले होते. माझी बायको दिवसभर कामामध्ये व्यस्त असायची. माझ्या बायकोकडे माझ्यासाठी अजिबात वेळ नसायचा. आणि मग एके दिवशी माझ्या आईची तब्येत अचानक बिघडली. आम्ही दोघं धावत धावत आईच्या खोलीत आलो आणि मग माझी बायको मला बोलू लागली की तुम्ही लवकर खोलीच्या बाहेर जा, मला तुमच्या आईवर उपचार करायचे आहेत. असं म्हणत तिने माझा हात धरून मला अक्षरशः खोलीच्या बाहेर हाकलून दिलं आणि मग खोलीचा दरवाजा आतून लावून घेतला. 2 तास असेच निघून गेले. आतमधून कोणताच आवाज येत नव्हता. आणि मग जेव्हा काही वेळाने माझी बायको खोलीच्या बाहेर आली तेव्हा माझ्या बायकोला नीट चालता सुद्धा येत नव्हतं. तिची हालत खूपच बेकार झाली होती. मी तिला विचारलं की काय झालं, तू ठीक तर आहेस ना? तर ती म्हणाली की हो, मी ठीक आहे, बस कामामुळे थकली आहे.
मग मी तिला विचारलं की आता आईची तब्येत कशी आहे, तर ती म्हणाली की हो, त्या पण ठीक आहेत, पण मी खूप दमले आहे, आता मला झोपायचं आहे. असं बोलून ती निघून गेली. मी माझ्या आईच्या खोलीत गेलो तर आई शांतपणे झोपली होती आणि आमच्या खोलीत आलो तर माझी बायको देखील झोपून गेली होती. काही दिवसांनी माझी त्या मित्रासोबत भेट झाली ज्याने माझं लग्न ठरवलं होतं. त्याने विचारलं की काय झालं, सगळं काही ठीक तर आहे ना? तेव्हा मी त्याला सांगितलं की हो, अजूनपर्यंत तर सगळं ठीक आहे. माझी आई देखील माझ्या बायकोला अजून असं काहीच बोललेली नाही आणि माझी बायको देखील माझ्या आईची खूप काळजी घेते. तर माझा मित्र बोलू लागला की मी तुला आधीच सांगितलं होतं की हे नातं तुझ्यासाठी खूपच चांगलं आहे. पण मी माझ्या मित्राला हे कसं सांगणार होतो की माझी बायको मला अजिबात वेळ देत नाही, माझी अजिबात काळजी घेत नाही. तिची घरामध्ये वर्तवणूक अशी आहे जशी काही ती फक्त या घरात एका रुग्णाचीच काळजी घ्यायला आलेली आहे. ती या घराला स्वतःचं घर समजत होती, परंतु मला तिचा नवरा अजिबात समजत नव्हती आणि मी तर याबाबत कोणती तक्रार देखील करू शकत नव्हतो, कारण माझी बायको पूर्ण दिवसभर खूप काम करायची, माझ्या आजारी आईची काळजी घ्यायची, पूर्ण घर सांभाळायची, माझ्यासाठी जेवण बनवायची. आमच्या आजूबाजूचे लोक, नातेवाईक आमच्या घरी यायचे आणि माझ्या आईबद्दल तिला खूप वाईट साईट सांगायचे. तिला असं देखील म्हणायचे की तू जास्त दिवस या घरात राहू शकत नाहीस. परंतु तरी माझ्या बायकोने त्यांच्या बोलण्याकडे कधीच लक्ष दिले नाही. परंतु आजकाल मी जरा काळजीत होतो, कारण माझी बायको मला जरा टेन्शनमध्ये दिसायची आणि हळूहळू ती आजारी पडत होती. मी तिला माझं क्रेडिट कार्ड दिलं होतं, परंतु ती कुठेही जात नव्हती. पण तरी देखील एकदा मला माझ्या क्रेडिट कार्डचं बिल दिसलं आणि ते बिल पाहून माझ्यावर जणू आभाळच कोसळलं, कारण ते बिल जवळजवळ लाखाचं होतं. मी हैराण झालो की माझ्या बायकोने एवढी सारी शॉपिंग केली आहे, परंतु तिच्याजवळ तर अशी कोणतीच गोष्ट मला दिसली नाही. मग याचा अर्थ ती हे पैसे नक्की कुठे नेत होती? त्यात ते बिल पाहून असं वाटत होतं की तिने काहीतरी गोष्ट खरेदी केली आहे, परंतु ती गोष्ट तिच्याजवळ नव्हती. मग कुठे गेली होती? कदाचित तिने तिच्या आई वडिलांसाठी काही घेतलं असेल, कारण बहुतेकदा असं होतं, जेव्हा कधी एखाद्या मुलीचं एखाद्या श्रीमंत माणसाशी लग्न होतं तेव्हा ती नवऱ्याच्या खिशातून तिच्या आई वडिलांसाठी, भावासाठी, तिच्या माहेरच्या लोकांसाठी काही ना काही खरेदी करत असते. मी विचार केला की मी पहिले आमची रूम चेक करतो आणि मग तिच्याशी प्रेमाने बोलतो. मी आमची संपूर्ण खोली तपासली, परंतु तिथे मला असं कोणतीच लाखो रुपयांची गोष्ट सापडली नाही.
त्यानंतर मी माझ्या बायकोला म्हणालो की मला मान्य आहे की आपला व्यवसाय खूप चांगला चालतो, परंतु हे लाख रुपयांचं बिल खूप जास्त आहे. मी देखील एवढी कधी शॉपिंग केली नाही. मी तिच्याशी हे सर्व प्रेमाने बोलत होतो, तरी देखील तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. मी तिला म्हणालो की यामध्ये रडण्यासारखं काय आहे? ठीक आहे, तुला पहिल्यांदा अंदाज आला नसेल, पण तू रडू नकोस. परंतु ती माझं काहीच ऐकत नव्हती. ती सारखं रडत होती. तिचं रडणं पाहून मला माझीच लाज वाटू लागली की ती काय विचार करत असेल की मी दिवसभर यांच्या आईची एवढी काळजी घेते, एवढं काम करते आणि हा मला एकदा शॉपिंग केली तर लगेच बोलू लागलाय. मी तिला खूप समजावलं. नंतर ती मला बोलू लागली की तुम्ही मला बोललात त्यामुळे मी रडत नाहीये, तर खरंच माझं चुकलं. मी एवढी लाखो रुपयांची शॉपिंग करायला नको होती. तिच्या वागण्यावर तिला खूपच पश्चाताप झाला होता. त्यामुळे मी देखील तो विषय तिथेच सोडून दिला आणि त्यानंतर कधीही माझ्या बायकोला याबद्दल बोललो नाही. थोड्या दिवसानंतर पुन्हा एकदा मला समजलं की माझ्या क्रेडिट कार्डमधून खूप सारी शॉपिंग झाली आहे. जेव्हा मी घरी आलो तेव्हा माझी आई माझ्या बायकोसोबत जोरात भांडत होती. मला बघताच माझी आई गप्प बसली आणि मग माझी बायको रडत रडत त्या खोलीतून बाहेर आली. मग मी आईला विचारलं, आई काय झालं? इतके दिवस तर सर्व काही ठीक होतं, मग आज असं अचानक काय झालं? तर माझी आई बोलू लागली की तिने तिचे रंग दाखवायला सुरुवात केली आहे. ती खूपच बेशरम मुलगी आहे, तिला आत्ताच्या आत्ता या घरातून काढून टाक. तेव्हा मी विचार केला की ती कोणी मोलकरीण नाही की तिला मी घरातून असंच काढून टाकू, ती माझी बायको आहे. परंतु जर मी आईला काही म्हणालो असतो तर शब्दाला शब्द वाढला असता. त्यामुळेच मी शांतच राहिलो. आता आमच्या घरातले वातावरण खराब होऊ लागले होते आणि यामध्ये सर्व चूक मला माझ्या बायकोचीच दिसत होती. ती आता खूप सारी शॉपिंग करू लागली होती. एकदा मला माझ्या आईने तिचं जेवणाचं ताट दाखवलं जे खूपच खराब झालं होतं. तेव्हा मी विचार केला की माझ्या बायकोकडून एवढी मोठी चूक कशी घडू शकते. आजकाल आमचं घर देखील खूप अस्ताव्यस्त असायचं. कदाचित ती घरातील या वातावरणाला वैतागली होती. सुरुवातीला तिने घरातील कामं अगदी व्यवस्थित केली होती. कदाचित हे सर्व करून तिला स्वतःची जागा निर्माण करायची होती. सुरुवातीला प्रत्येक नवीन सून घरातील सर्व काम अशीच करत असते, परंतु हळूहळू ती तिचे रंग दाखवायला सुरुवात करते. माझी बायको देखील हेच करत होती. ती माझ्याजवळ तर येत नसे, त्यामुळे माझ्यासोबत तिचे काही संबंधही नव्हते. ती फक्त माझे पैसे वापरायची, जसं काही ते सगळे पैसे तिचेच आहेत. माझी बायको आता माझ्या आईची काळजी देखील घेत नव्हती. एके दिवशी मी माझ्या आईच्या खोलीत आईच्या तब्येतीची चौकशी करण्यासाठी गेलो असताना आई तिचं डोकं हातावर ठेवून रडत होती. मी तिचा हात बघितला तेव्हा त्यावर काही निशाण होते, जणू काय तिचा हात कोणीतरी जोरात दाबला होता. माझ्या आईचं शरीर आता इतकं कमजोर झालं होतं की एखाद्या ठिकाणी थोडं जरी दाबलं तरी त्यावर लाल निशाण उठायचे. मी आईला विचारलं, हे काय झालं आणि कोणी केलं तुझ्यासोबत?
तर माझी आई सांगू लागली की तुझ्या बायकोने हे सर्व केलं आहे. मी तिच्याकडून 2 वेळा पाणी काय मागितलं तर तिने माझा हात जोरात दाबला. ती जर असंच वागत राहिली तर एक दिवस ती माझा जीवच घेईल. तू तिला घरातून काढून टाक, तिला घटस्फोट दे, तुझ्याजवळ खूप पैसे आहेत, तुला कोणीतरी दुसरी मुलगी भेटेल. त्यावर मी माझ्या आईला सांगितले की मी तिच्याशी बोलेन. तर माझी आई बोलू लागली की बोलण्याची वेळ कधीच निघून गेली आहे, ती तर आता खूपच जास्त बिघडली आहे. तू बघत नाहीस का तिने माझ्यासोबत हे काय केलं आहे? ती येते, खोलीचा दरवाजा लावते आणि मला माहीत नाही काहीतरी उलटे सुलटे औषधं देते, ज्यामुळे माझी तब्येत आणखीनच खराब होत चालली आहे. एक दिवस असा येईल की ती मला विष देऊन मारूनच टाकेल. त्यावर मी माझ्या आईला म्हणालो की आई, असं काहीही होणार नाही, मी आहे ना, तू काळजी करू नकोस. एके दिवशी माझ्या आईची तब्येत अचानक खराब झाली. तेव्हा माझी बायको आईच्या खोलीत गेली आणि दरवाजा लावून घेतला. मी हैराण झालो की ही माझी बायको असा दरवाजा लावून आतमध्ये नक्की काय करते? ती मला आतमध्ये येऊ का देत नाही? मी तर तिचा नवरा आणि माझ्या आईचा मुलगा आहे. पुन्हा एके दिवशी अशीच माझ्या आईची तब्येत अचानक खराब झाली. तेव्हा लाईट गेली होती आणि त्या अंधाराचा फायदा घेऊन मी त्या खोलीत लपून राहिलो. माझ्या आईचं तोंड एका साईडला होतं, त्यामुळे मी तिला दिसलोच नाही. थोड्या वेळाने माझी बायको त्या खोलीत आली. त्यावर माझी आई तिला म्हणू लागली की दरवाजाची कडी लावून घे. माझ्या बायकोने दरवाजाची कडी लावली. त्यानंतर माझी बायको माझ्या आईच्या पायाजवळ बसली आणि बोलू लागली की मला माफ करा, मी स्वतः तुमच्या मुलाकडून घटस्फोट घेईन, पण तुम्ही असं मला माझ्या नवऱ्यासमोर वाईट ठरवू नका. तुम्ही माझं जीवन अगदी नकोसं केलं आहे. त्यावर माझी आई बोलू लागली की जास्त साधं बनण्याचं नाटक करू नकोस, माझा मुलगा माझ्या ताब्यात आहे. मी त्याला फक्त एक इशारा केला ना तर तो तुला घटस्फोट देऊन टाकेल. ही लिस्ट घे आणि या सर्व वस्तू मला आणून दे आणि माझ्या मुलाला जे काय उत्तर द्यायचं आहे ते तूच दे. जर माझ्या मुलाला कोणावर किंवा माझ्यावर संशय आला तर माझ्या इतकं वाईट कोणीच नसेल. माझी बायको तो कागद घेऊन रडत रडत बाहेर आली. मी त्या खोलीत अजूनही हजर होतो. हे सर्व बघून मला तर धक्काच बसला होता. आणि मग हळूच मी देखील त्या खोलीच्या बाहेर आलो आणि माझ्या बायकोचा पाठलाग करू लागलो. माझी बायको एका शॉपिंग मॉलमध्ये गेली. त्यानंतर माझ्या बायकोने अशा वस्तू घेतल्या होत्या ज्या वस्तूंची तिला काहीच गरज नव्हती. लहान मुलांचे कपडे, व्हिडिओ गेम्स, काही खाण्याच्या गोष्टी आणि ती अशा महिलेचे कपडे घेत होती जे तिच्या साईजचे अजिबात नव्हते. त्यानंतर तिने माझ्या कार्डवरूनच बिल बनवलं. त्यानंतर ती ते सर्व सामान घेऊन मॉलच्या बाहेर उभी होती. त्यानंतर एक माणूस तिथे आला आणि तिच्याकडून ते सर्व सामान घेऊन निघून गेला. त्या माणसाला पाहून मी तर हैराणच झालो, कारण तो माणूस आमचा फॅमिली डॉक्टर होता, म्हणजेच माझ्याच मामाचा मुलगा होता. मग मी त्या माणसाचा पाठलाग केला आणि त्याला पकडलं आणि मग त्याला धमकावून त्याच्याकडून सर्व हकीकत जाणून घेतली. तेव्हा तो सांगू लागला की मी तुझ्या आईला माझ्या जाळ्यात पूर्णपणे अडकवलं आहे.
ती तुझ्यापेक्षा जास्त मला तिचा मुलगा समजते आणि हा सर्व सामान माझ्यासाठी तुझी बायको खरेदी करते. तुझ्या आईने तुझ्या बायकोला सांगितलं की जर तू माझं ऐकलं नाहीस तर मी माझ्या मुलाला सांगून तुला घटस्फोट द्यायला लावेन आणि त्यामुळेच ती घाबरते, कारण तिला पुन्हा एकदा तिच्या नवऱ्यापासून दूर जायचं नाही. याचा अर्थ असा होतो की या सर्व खेळाच्या मागे हा डॉक्टर होता जो माझ्या आजारी आईचा उपयोग करून घेत होता. माझ्या आजारी आईच्या खांद्यावर बंदूक ठेवून माझ्या बायकोचा उपयोग करून घेत होता. मी त्याच्याकडून सर्व सामान परत घेतलं आणि त्याला पोलिसांच्या हवाली केलं. मी त्याच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. तसे त्याला काही होणार तर नव्हतं, त्याला आरामात जामीन मिळालं असतं, पण तरी देखील त्याला एक दणका देणं गरजेचं होतं, जेणेकरून तो पुन्हा असं काही करणार नाही. आणि त्यानंतर माझ्या आईला मी सर्व हकीकत सांगितली आणि आईला हे देखील सांगितलं की जर पुन्हा कधी तू त्याचं ऐकलं तर मी तुला त्याच्याकडे कायमचं पाठवून देईन आणि मग तो बिना पैशाचं तुला एक मिनिट देखील त्याच्या घरात ठेवणार नाही, तुला लगेच घराबाहेर हाकलून देईल. माझं हे बोलणं ऐकून आईला स्वतःचीच लाज वाटू लागली. त्यानंतर मी माझ्या बायकोची देखील माफी मागितली. मी तिला म्हणालो की तू मला हे सर्व खरं खरं सांगायला हवं होतं, परंतु ती स्वतःच खूपच घाबरलेली होती. माझ्या आईने तिला हे देखील सांगितलं होतं की नवऱ्याच्या जवळ कधीही जायचं नाही. त्यानंतर मी माझ्या आईसाठी एका बाईची नेमणूक केली. ती बाई खूप समजूतदार होती. ती माझ्या आईची सर्व काही कामे करायची आणि म्हणूनच आता मी आणि माझी बायको पल्लवी एकमेकांसोबत जास्त वेळ घालवू शकतो. आम्ही आता आमच्या आयुष्यात आनंदी आहोत. तर मित्रांनो, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.